हुँ? कुछ तकलीफ है क्या दम बार? लगता है क्या सांस लेने में कुछ तकलीफ नहीं।, नहीं ना क्या नाश्ता किया तुमने आज चाय बिस्किट खाया और और एप्पल खाया और एप्पल खाया और में दर्द है क्या कैडबरी खाई क्या कैडबरी जगत 4 लाख पेक्षा लोकांचे हात किंवा पाय काढून टाकायला सरपणावून जातात आपल्याकडे आपण एकही अजून घेत जाऊ देले नाही

इक्लोने लगता है हाँ हाँ। क्या हुआ था तुमको क्या हुआ था सांप ने काट लिया कभी था? काटा था सांप ने क्या कर रहा था तू खेल रहा था खेल रहा था हाँ। फिर क्या किया फिर सांप आके काट लिया हां देखा आपने सांप को हाँ। कौन से रंग का था काला था काला था फिर क्या किया क्या तकलीफ हुई तुमको क्या तकलीफ हुई कुछ नहीं कुछ नहीं पापा को बोला पापा को बोला था। भाई ने बोला फिर क्या किया फिर पापा फिर मैं भाभी फिर पापा जल्दी से लेके ले गए किधर लेके गए अस्पताल इधर कैसे आया अस्पताल में लेके गए इधर कैसे आया इधर कैसे आया गाड़ी से गाड़ी से पता है कौन सी गाड़ी थी याद है तुमको नहीं ना हाँ अनिरुद्ध बाल अनिरुद्ध विश्वकर्मा नावाचा सहा वर्षाचा मुलगा आहे त्याचे वडील ओतूर इथे कपला आवडीच्या दुकानात काम करतात तो वडिलांच्या जवळच खेळत असताना त्याला विषारी नागाने दंश केला त्याच्या वडिलांनी परिस्थिती गांभीर ओळखून त्याला त्वरित तिथं डॉक्टर बालरोगतज्ञ डॉक्टर सुशील बागुल यांच्याकडे नेलं डॉक्टर बागुल यांनी त्याला तपासून ओतूर येथील प्राथमिक केंद्रामध्ये नेऊन त्याला त्याच्यावर डॉक्टर सारोक्त्या इतरांच्या मदतीनं उपचार प्रथमोपचार केले आणि मलाही फोनवरून पूर्वकल्पना दिली की नाक चाललेला अतिशय गंभीर मुलगा तुमच्याकडे पाठवतोय त्यामुळे आम्ही सगळी टीम आमच्या हॉस्पिटलमध्ये व्हेंटिलेटर आणि सगळी मशिनरी तयार ठेवली होती त्याच्यानंतर त्याला गणेश गायकर नावाचे एकशे आठशे रुग्णवाहिका चालक आहेत त्यांनी ओतू प्राथमिक के आरोग्य केंद्रातून अठरा किलोमीटर अंतरावरून या मुलाला सोळा मिनिटात आमच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं परंतु त्याला रस्त्याने येत असताना श्वास घेण्यासाठी त्रास होत होता त्याचे डोळे उघडत नव्हते आणि उलटी पण झाली होती आणि ज्यावेळी तो हॉस्पिटलमध्ये पोहोचला त्यावेळी त्याचा श्वास पूर्ण बंद पडला होता त्याच्या नाडीचे ठोके पण पन, पूर्णपणे मंदावले होते आणि त्याच्या रक्तातल्या ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालं होतं तो पूर्णपणे थंड पडलेला होता आम्ही त्याला त्वरित सगळे तातडीचे उपचार सुरू केले आणि व्हेंटिलेटर त्याच्या श्वास नलिकेत नळी टाकली ज्याला इंडो इंटुबेशन इंट्युबेशन म्हणतात आणि ती नळी टाकून मग त्याला व्हेंटिलेटर सुरू करण्यात आला आणि हळूहळू त्याने जे तातडीचे इतर वैद्य वैद्यकीय उपचार आहेत इंजेक्शन ॲट्रोपिन इंजेक्शन निओस्टिगमिन असटिरॉइडस इंजेक्शन ॲड्रिनालिन हे सगळं दिल्यानंतर हळूहळू त्याच्या प्रकृतीत सुधारणा होत गेली नाडीचे ठोके लागू लागले रक्तदाब वाढला आणि त्याच्यानंतर तो जवळजवळ दहा ते बारा तासानंतर तो शुद्धी आला तोपर्यंत पूर्णपणे कोमामध्ये होता आणि त्याच्या दंशाच्या ठिकाणीसुद्धा खूप तीव्र प्रकारची सू झाली होती ज्याला चावल्या चावल्या नाग चावल्या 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 ठिकाणी गँग्रिन होतो नेक्रॉस तो भाग पूर्णपणे सडतो तिथं पू तयार होतो अशी अवस्था त्याची तयार झालेली होती आणि त्याच्यानंतर बारा तासानंतर शुद्धीवर आल्यानंतर त्याचा व्हेंटिलेटर काढण्यात आला परंतु पूर्णपणे चावल्यानंतर चोवीस तासांनी पुन्हा त्याला सगळी नाग नागाच्या विषाची लक्षणं दिसू लागली पुन्हा त्याला श्वास घ्यायला त्रास झाला त्याच्या नाडीचे ठोके पुन्हा एकशे च पुढे जायला लागले त्याचा बोलण्याला त्रास होऊ लागला आणि मग पुन्हा त्याला सर्पदंशावरील लसीचे अजून पाच इंजेक्शन देण्यात आले अशी एकंदरीत सर्पदंशाच्या लसीची पंचवीस इंजेक्शन्स दे त्याला देण्यात आली लहान मुलांमध्ये किंवा मोठ्यामध्ये सापाला सावताना कळत नाही तो विष सारख्याच प्रमाणात शरीरामध्ये टोचतो आणि त्याच्यामुळे मुला लहान मुलांमध्ये वजन कमी असल्यामुळं त्या विष लक्षणांची तीव्रता खूप जास्त असते अशा मुलांमध्ये जरी पूर्ण रुग्ण शुद्धीवर आला तरी त्याच्यावर चोवीस तास अठ्ठेचाळीस तास पुन्हा लक्ष नेण्याची शक्यता असते त्यामुळं त्याच्यावर लक्ष ठेवण्याची गरज असते परंतु आता या सगळ्या दोन्ही प्रकारातून गंभीर अवस्थेतून तो आता पूर्णपणे बरा झालेला आहे ते सुदैवानं पंचवीस डिसेंबर म्हणजे नाताळच्या दिवशीच ही दुर्घटना घडली आणि परमेश्वराचं त्याला त्या दिवशी गिफ्टच मिळालं असं म्हणायला हरकत नाही आम्हाला सुद्धा खूप आनंद झाला की नाताळच्या दिवशी एका लहान मुलाला पुनर्जन्म देण्यात यश आलेलं आहे परंतु जरी असं असलं तरी नाक चावल्यानंतर किंवा घोनच चावल्यानंतर चावलेल्या ठिकाणी खूप तीव्र सूज येते फोड येतात आणि तो भाग पूर्ण हे पूर्णपणे स सडतो आणि जगामध्ये दरवर्षी जवळजवळ चार लाखपेक्षा जास्त लोकांना कायमचं अपंगत्व येतं सर्पदंश झाल्यानंतर म्हणजे त्यांचे हात किंवा पाय काढून टाकावे लागतात परंतु सुदैवानं आपल्याकडे आपण जखमेची चांगली काळजी घेत असल्यामुळं हे अपंगत्वाचं प्रमाण शून्यावर आहे फक्त बोटाला जर सर्पदंश झाला तर बोट मात्र काढून टाकण्याची वेळ येऊ शकते कारण बोटाच्या रक्तवाहिन्या ज्या कॅपिलरीज आहेत त्या अतिशय छोट्या असतात आता या मुलावर आ, काही दिवसानंतर शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे कदाचित एक दोन शस्त्रक्रिया कराव्या लागतील त्याला डिब्रायडमॅन म्हणतात आणि त्याच्यानंतर त्याच्यावर स्किन ग्राफ्टिक प्लास्टिक सर्जरी करून मांडेची त्याच्या कातडी काढून त्या जखमीच्या ठिकाणी बसवण्यात येईल तरच त्याचा पाय वाचण्याची शक्यता आहे आणि कदा कदाचित हे उपचार त्यांनी केले नाहीत तर त्याला कायमचं अपंगत्व येण्याची शक्यता असते म्हणजे त्याला घोट्यात पाय वाकवता येणार नाही त्याच्या चालताना त्याला पाय लपकू शकतो आणि कायमचं अपंगत्व येऊ शकतं तर अशा प्रकारे एक अतिशय गंभीर अवस्थेतून या मुलाला पुनर्जन्म मिळालेला आहे आणि हे सगळं जे यश आहे ते आपल्या शून्य सर्पदंश मृत्यूदर प्रकल्पाचं आहे गे गेली अनेक वर्ष आम्ही लोकांमध्ये जनजागृती करत हो। आहोत त्यामुळं अंधश्रद्धा कमी होऊन लोक सर्पदंश झाल्यानंतर त्वरित जवळच्या सरकारी दवाखान्यात जात आहेत आणि त्याच्यामुळं बाईट टू निडल टाईम खूप कमी झालेला आहे आता हा मुलगा पंचेचाळीस मिनटात इथे आला तरीसुद्धा त्याची अवस्था अतिशय गंभीर होती दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही डॉक्टरांनासुद्धा खाजगी डॉक्टर असतील किंवा वैद्यकीय व्यावसायिक असतील शासकीय वैद्यकीय अधिकारी असतील यांनासुद्धा प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्यांच्यात कम्युनिकेशन चांगलं असल्यामुळं रुग्णाला चांगले प्रथमोपचार जवळच्या आरोग्य केंद्रात मिळू लागलेले आहेत आणि मग जर गंभीर अवस्थेत रुग्ण झाला तरच तो आपल्या हॉस्पिटलमध्ये येतो ही जी त्रिसूत्री आहे की व्यापक प्रमाणात जनजागृती डॉक्टरांना प्रशिक्षण आणि त्वरित योग्य ते उपचार हे जे आमची त्रिसूत्री आहे शून्य सर्पदंश प्रकल्पाची ही यशस्वी झालेली आहे आणि असे अनेक रुग्ण या बाळासारखे त्याच्यामुळे वाचतायत आणि जगातील जे अनेक या क्षेत्रातले तज्ञ आहेत टॉक्सिनोलॉजी या क्षेत्रातले म्हणजे विषबाधा क्षेत्रातले जे तज्ज्ञ आहेत यांनीसुद्धा या मुल हा मुलगा वाचल्यानंतर आमच्या सगळ्या टीमचं कौतुक केलेलं आहे आणि त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की हा जो प्रकल्प आहे आपल्या पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातला हा संपूर्ण भारतभर जर पसरला तर निश्चितपणे सर्पदंशाच्या मृत्यूचं प्रमाण कमी होण्यासाठी मदत होईल जागतिक आरोग्य संघटनेनं असं ठरवलं आहे की सर्पदंशाच्या मृत्यूचं प्रमाण दोन हजार तीसपर्यंत पर्यंत पन्नास टक्क्यांनी कमी करायचं परंतु गेल्या पंचवीस वर्षात आपल्या नारंगाव येथील हॉस्पिटलमध्ये सर्पदंशाचा एकही रुग्ण मृत्युमुखी पडलेला नाही जे काही एक दोन रुग्ण उशीरा आले आणि ते उपचाराला कंटाळून घरी गेले किंवा अंधश्रद्धेमुळे इतर गोष्टीमुळं घरी गेले त्यांचाच फक्त मृत्यू झालेला आहे तर हे शून्य सर्पदंश प्रकल्पाचं खूप मोठं यश आहे आणि व्यापक जनजागृती डॉक्टरांनी दाखवलेली तत्परता आरोग्य केंद्रातील डॉक्टरांनी दाखवलेली तत्परता आणि वन झिरो चालक रुग्णचालक रुग्णवाहिकेचे चालक गणेश गायकर या सगळ्यांची त्या वो वडिलांनी सुद्धा दाखवली तत्वता की वेळ न दबड़ता कुटे मान्तृक न जाता त्वरित मुला डॉक्टर क्या सगड़मू बा है मैं उधर खड़ा था ये बच्चा खेल रहा था वहाँ पे और जैसे दो, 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 दो मिनट हुआ कि दौड़ के आया बोले पापा साँप काट लिया मुझे काला काला मोटा सा था और मैंने इसको लेके तुरंत दवाखाने गया नजदीक सरकारी में वहाँ पे सलाई लगाया और लगीज एम्बुलेंस में भेज दिया इधर अपने बिग नर्सिंग होम में और जब रास्ते में आ रहे थे तो दो मिनट पहले ही इसको उल्टी होने लगी और फेस आने लगे थे और वो तड़पड़ पड़ होने लगा था और थोड़ा ठंडा लग रहा था उसको तब तक हम हॉस्पिटल आ चुके थे फिर यहाँ पे डॉक्टर सर सलाना राउत एंड पल्लवी राउत

व्यवस्थित आहे आणि त्याच्या आता जखमीची आम्ही काळजी घेत हो, आहोत त्याला तरी अजून एक पंधरा एक दिवस ठेवायला लागेल असं वाटतंय कारण जखम जी आहे ती आपल्याला डिब्रँडमेंट ऑपरेशन करून साफ करायची आणि जर गरज लागली तर त्याला स्किन ग्राफ्टिंग पण करायला लागेल स्कूल कशी आहे

बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखतो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका